मी छापतो उद्या रे गड्या बातमी खरी, मी छापतो उद्या रे गड्या बातमी खरी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी. तुझ्या बंगल्यात मावते का चार पाहुणे, मला पाहुण्या विना हे घर वाटते सुने. तुझ्या बंगल्यात मावते का चार पाहुणे, मला पाहुण्या विना हे घर वाटते सुने. कुणी पाहुणाच येत नाही जर तुझ्या घरी, कुणी पाहुणाच येत नाही जर तुझ्या घरी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी. कुळा मातीच्या घरात गड्या वाढलास तू, सडा सारवंजा अंगणात खेळलास तू. कुळा मातीच्या घरात गड्या वाढलास तू, सडा सारवंजा अंगणात खेळलास तू. घरी वाट पाहते रे तुझी एक ओसरी, घरी वाट पाहते रे तुझी एक ओसरी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी. वृद्ध आश्रमात माय बाप ठेविले कसे, वृद्ध आश्रमात माय बाप ठेविले कसे, समाजात होत आहे तुझे केवळे हसे. लय मोठं घर आहे पण घरात मायबाप नाही, अशा जीवनाला काही अर्थ नाही. चायनीत डुबून आत्महत्या करायला पाहिजे. वृद्ध आश्रमात माय बाप ठेविले कसे, समाजात होत आहे तुझे केवळे हसे. माय नाही बाप नाही जर तुझ्या घरी, माय नाही बाप नाही जर तुझ्या घरी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी.
उगा शोधतोस देव कुण्या देवळामध्ये, उगा टाकतोस दान धूप आरत्यामध्ये. लय दान झाल्याचं, लय दानी झाल्यासारखे वागतात लोक, पण घरात मायबाप नाही. उगा शोधतोस देव कुण्या देवळामध्ये, उगा टाकतोस दान धूप आरत्यामध्ये. माय रुक्मिणी तुझी न बाप विठ्ठला परी, माय रुक्मिणी तुझी न बाप विठ्ठला परी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी. आणि कवितेचा शेवट करतो. सुखी माय बाप ठेवतो मी झोपडीमध्ये. मायबाप असं म्हणते काय, माझ्यासाठी लय मोठा बंगला बांध, मले रोज पुरणाची पोळी खाऊ घाल, ते चटणी भाकरी खुश राहते. सुखी माय बाप ठेवतो मी झोपडीमध्ये, समाधान वाटते र चटणी भाकरीमध्ये. सुखी माय बाप ठेवतो मी झोपडीमध्ये, समाधान वाटते र चटणी भाकरीमध्ये. तवा झोपडी ही भासते र मंदिरापरी, तवा झोपडी ही भासते रे मंदिरापरी, तुझ्या बंगल्यापरीस माझी झोपडी बरी, झोपडी बरी, झोपडी बरी, माझी झोपडी बरी. धन्यवाद.
गेल्या 2.5 तास.